आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आमच्या P S L C P S सीच्या medical officer doctor Arote madam यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठाकूरसई येथे, जे आमच्या पी एस सीचे जे क्लर्क आहेत त्यांचंच रिसॉर्ट आहे पवना लेकजवळ ठाकूरसईला, तिथे कार्यक्रम ठेवलेला होता. तर त्यासाठी आम्ही जात होतो. सर्व आशा, सर्व A N M, L H V, H A, पुरुष मंडळी पण सर्व C H O, M O यांना मॅडमनं आमंत्रित केलेलं होतं. हा रस्ता आहे येळसीपासून पुढे पवना डॅमच्या पासून जो वरती तुंग किल्ल्याकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यानं वरती वरती जायचं. राईट साईडला अलीकडेच ठाकूरसईचा रस्ता आहे, तिथून पुढे वाघेश्वरा आहे आणि हा जो सरळ वरती जातो तो तुंग किल्ल्याकडे रस्ता जातो. वरती गेल्यानंतर वरतून खालचं खूप सुंदर दृश्य दिसतं, कारण हा डोंगराळ भाग आहे. आपण आता पर्वतावर आहोत आणि हे पाहे खाली जे खालचे जे गाव आहेत ब्राह्मोली, कोथुर्णे, तिकडे पी येळसे, हे वरतून खूप सुंदर दिसतं खालचं दृश्य. तो तिकोना किल्ला आहे समोर आणि इकडे राईटला सरळ जो जातो तो ती तुंग किल्ला आहे. आणि पवना लेक लेक आहे वरती. पवना लेकच्या तिथे खूप रिसॉर्ट आहेत, अलीकडे पण आहेत आणि लेकच्या पलीकडच्या बाजूनं पण रिसॉर्ट आहेत. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर मॅडमनं जेवण पण ठेवलेलं होतं. अगोदर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला, नंतर सर्वांनी डान्स केला वेगवेगळ्या गाण्यांवर. फोटो सेशन झालं, सर्वांनी फोटो काढले. मुलं त्या गार्डनमध्ये खेळत होते आणि खाली लेकमध्ये पण खेळले. नंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. त्यात सर्वांना मॅडमनं जे म्हणजे हळदी कुंकवासाठी जे लुटतात ते पण गिफ्ट आणले होते, ते ते पण लुटले. सर्वांनी उखाणे घेतले, खूप मजा आली.
वेगळं आहे का? वेगळं आहे का?
बरोबर. हो का? हम्म? आले आले आले.
हम्म. हम्म.
किती झाल्यात? पाच जणी झाल्यात का? आम्ही बसू का? किती झाले? एक, दोन, तीन, चार. सीमा, तू थांब, मी जाते.
हा तुंग किल्ला.